नमस्कार मित्र, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आजची कथा आहे ती सुंदर होती. ती बस स्टॉपवर भेटली. ती सुंदर होती. बराच वेळ पाहत होतो. ती खूप चंचल होती. तिचं चालणं पाहणं मोहक होतं. मला ती आकर्षित करून घेऊ शकली होती. माझीच नाही, अनेकांच्या नजराही तिच्याकडे सोकल्या होत्या. असा एखादा चेहरा असला अनोळखी गर्दीत असतोच, असं माझं निरीक्षण आहे. आपल्यावर इतका नजरा खेळल्यात हे तिच्याही लक्षात आलं असावं. तिच्या प्रत्येक हालचालीत एक लय होती. माझ्या मनात अनेक गाणी रुंजी घालू लागली. खरं तर मी ते गुणगुणही लागलो होतो. माझंही वय तसंच होतं. मी नववीत शिकत होतो आणि ती मला कुठं माहीत होतं. ती माझ्यापेक्षा वयाने थोडी लहान असेल. पाठीवर सोडलेले मोकळे केस, पोपटी रंगाचा कुर्ता, व्हाईट रंगाची ट्राउझर, छानशी गुलाबी रंगाची ओढणी, पाठीवर सॅक. बहुतेक तिचं ते दप्तर असावं. मला नक्की आजही आठवतं आहे, तिनं आपल्या ड्रेसला मॅच होईल असं टिकली लावलेली होती. तिचा रंग गोरा होता आणि तारुण्याच्या खुणा तिच्या अंगखांद्यावर स्पष्ट झाल्या होत्या. ह्या साऱ्या रंगसंगतीमुळे ती कमालीची आकर्षक दिसत होती. हाय हाय मैं मर जाऊ अशा विशिष्ट वयात साधारण सर्वच मुली सुंदर दिसतात. तारुण्याची झाक सौंदर्य अधिक खुलवत असेल का? मी तिच्याकडे टक लावून पाहत होतो. तिचं लक्ष नव्हतं. तिच्या मी खिजगणीतही नसेल. माझं असं मोहित होऊन पाहणं माझ्या शेजारच्या एका काकूच्या लक्षात आलं होतं. खरं तर ती तिची कुणीच नव्हती, पण त्यांचं माझ्याकडं रागराग पाहू लागल्या. मी दूर गेलो. मला माझे विलोभनीय क्षण असे हातचे निष्ठून नव्हते द्यायचे. मी तिचं ते अप्रतिम सौंदर्य माझ्या डोळ्यातून खोल अंतरंगात साठवून ठेवत होतो. तो क्षण आला. तिच्या नजरेला माझी नजर भिडली. मनात लख्ख चांदणं सांडून गेलं. ती लाजली, वरमली. लाजेचे रंगात तिचा चेहरा उथंबून गेला. जगात साऱ्या सुंदर काय असेल तर सखीचं लाजरं हसणं. मी कुठल्याशा धुंदीत शिरलो. मला वेडच लागलं होतं. तिच्या नजरेला नजर मिळून घ्यायचं. मी माझे केस ठीक आहेत ना हे पाहिलं. शर्टही ठीकठाक केलं. ती नुसती मला आवडून उपयोग काय होता? मीही तिला आवडणं आवश्यक होतं. ती माझ्यासाठी खूप काही होती. नजरानजर सुरूच राहिली. ती मुरक्या मुरक्या हसू लागली. मला तर भानच नव्हतं.
मी तिच्या अधिक जवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो. मला तिचं नाव विचारायचं होतं. इतक्या सुंदर मुलीचं काय नाव असू शकेल बरं? मी तिच्या नावाचा अंदाज बांधत होतो. तिला मला पत्ताही विचारायचा होता, पण अनर्थ झाला. एक गाडी आली. गर्दीचा लोट त्या गाडीकडे धावला. तीही त्या गर्दीचा भाग झाली. मी तिला शोधत होतो. मन माझं सैरभर झालं होतं. आणि ती कुठे गेली? मी व्याकुळ होऊन तिला पाहत होतो आणि ती कुठंच दिसत नव्हती. मी त्या बसच्या भोवती गिरट्या घालत होतो आणि काय आश्चर्य, ती बसच्या एका खिडकीतून माझ्याकडे पाहत होती. मी वरमूनच गेलो. पुन्हा एकदा तिच्या नजरेत नजर खुपसली. ती गोड हसली आणि कपाळावर मारून घेतलं. नुसतीच हसत राहिली. मी तिला हात करत बसकडे झेपावलो. बस आली. बस सुरू झाली आणि ती बाय करत होती. मी तिला फ्लाईंग किस केला. तिनेही केला. पत्ता लिहून टाक असा इशारा केला. तिने एक कागद खाली फेकला. बस भरून निघून गेली. मी वेड्यासारखा अजूनही ती कागद शोधताय. 20 वर्ष झाले त्या घटनेला. मी जामखेड बस स्थानकावर गेल्यावर ती भेटेल असं वाटतं. ती कशी दिसत असेल आत्ता? प्रेम जर देवाची देणगी असेल तर ती मला नक्की भेटेल ना? माणसाला काही एक आयुष्य थोडंच असतं. 7 जन्मात तरी ती मला नक्की भेटेल. भेटलीच पाहिजे ना. धन्यवाद. ही कथा आपणास कशी वाटली कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा आणि शेअर करा.